पकडला का पप्पाला? पकड लवकर. ये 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 लवकर, ये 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 ये, पकड पप्पाला. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. मी भक्ती. रात्रभर लाडू झोपला नाही आणि मला सुद्धा झोपू दिला नाही. तब्येत बरी नाही त्याची, थोडीशी सर्दी झाली आहे, नॉर्मल गरम आहे. पप्पा आलं की दवाखान्यात घेऊन जाणार आहे मी थोड्याच वेळानं. दादूला सोडून आलो आहे. रात्रभर लेकरू माझं झोपलं नाही, तब्येत बरी नसण्यानं पिलू माझं उठून बसत होतं रात्रभर. विक्स लावलं, बरं नाही बरं नाही, हां हाय, पाय दाबते. डोक्याला तेल लावलं, पायाला तेल लावलं, कुचमून बसले लगेच गोळा होऊन. म्हणून इथे दुसरा सोफा लावला मी छोटा, आणि त्याला इथंच झोपायचं आहे. मला सुद्धा जाम झालं आहे सगळं. खोकला तर मला ऑलरेडी होताच, पण एकमेकाच्या वासाने.
आता मी बनवत आहे या ठिकाणी रस्सा भाजी बनवते आणि रस्सा भाजीमध्ये आज मी ना एकाच भाजीमध्ये तीन भाज्या टाकलेल्या आहेत, जसं की वांगं, दोडका आणि वाटाणे. हे सगळंच थोडं थोडं होतं. एक एक भाजी केली तर मग तीन भाज्या कराव्या लागल्या असत्या आणि ती तीन कुणाला पुरल्या पण नसत्या. त्यामुळे तिन्हीला मी एकत्रच करून ना मस्त अशी रस्सा भाजी बनवते. आणि आहोंला थोड्याशा रस्सा भाज्या पातळवाल्यांना आवडतात, म्हणजे पोट भरतं, चुरूनसुद्धा खाता येतं, भातावर खाता येतं. आणि बाजरीची भाकरी बनवणार आहे, त्यामुळे तर खूपच भारी लागते मग अशी मिक्स भाजी. आणि शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, खोबरं आणि शेंगदाणं बारीक केलेलं, आणि छान एका उकळीमध्येच ही भाजी तयार होते.
छान अशी आंघोळ ती करून मी तयार झाले. गावाकडून आहो सकाळी सकाळी दूध भाजीपाला घेऊन आलेत, तापून घेतलं. मला नको, तुला नाही, पप्पाला देते. पप्पाला सर्दी झाली. सम्राटला किती?
5, सव्वा 6:30.
साधं आहे पाण्यासारखं. पप्पाला पप्पाला पकड बर, पप्पाला पाजू, पकड पप्पाला.
पकड पकड पकड.
पप्पाला पप्पाला पाजायचं औषध. पकड पप्पाला, पकड पकड. आग येऊ, उभं टाक, उभं टाक, उभं टाक लवकर, उभं टाक. आ कर, आ करा, असं आ करा ना. हा हा, दिलं दिलं पप्पाला दिलं. कसं आहे सोपं गेलं मला माहिती आहे तुमच्यामुळं. कसं औषध पाजलं पप्पाला?
कसं होलं पप्पाला?
उचलं घ्या, उचलं. जाणून बुजून उलटी काढतोय. बागातल्या शेवग्याच्या शेंगा हे बघा. लाडूला शेंगाची भाजी मिठाची खरंच खूप आवडते, तर पप्पाने भरपूर साऱ्या अशा शेंगा आणल्यात. आणि काल आपला आठवडे बाजार असतो, त्यातलं हे थोडंसं मी जे काय संपले माझं ते सांगितलं होतं, तर ते घेऊन आले. तर आता हे व्यवस्थित फ्रीजमध्ये लावून घेते. ते ना सोलरचं काम चालू आहे आणि ती पोरं असं खडबड खडबड वाजायला ना साहित्यवर पाठवतात खालून बांधून. लाडू खिडकीत गेला आणि म्हणते कोण आहे कोण आहे बाळा. हे आहे CCTV कॅमेऱ्याचं सोलरचं. तर आहोने मोबाईल चार्जिंगला लावलं आहे, तुम्हाला दाखवतो. ह्यावरती ना कॅमेरा कसं चार्जिंग होतं तसं मोबाईलसुद्धा चार्जिंग होतोय. हे बघा चार्जिंग चालू आहे. देवपूजा करून रांगोळी हे काढली सगळे. पिलू दादाला राहू देऊ, मी खाते गे. जवळ असल्यावर दोघं भांडणं किती करता आणि आता दादाची माया येईल का? दादाला ठेवू दादाला ठेवू. माझं चार्जर का बरं?
तुझा मोबाईल पाकच खिशात आला तरी सरळ चार्जिंग होत नाही.
वापस द्यायला यावं लागतं मग. आता आता येणार, आता पडणार नाही. ओ मग कसं बाहेर त्यांचं एक काम आहे तर गेले तिकडं. बाई इमोशनल झालं लेकरू माझं. वाटाण्या वांग्याची मिक्स भाजी बनवली, तर त्याच्यासाठी आता आहो थोडंसं कामानिमित्त बाहेर गेलं, त्यांनी येईपर्यंत तीळ लावून बाजरीच्या भाकरी बनवते. लाडू खाऊ देऊ तुला? नको. तब्येत बरी नाही. 1:45 वाजलेत, मला इतकी भूक लागली. आहोंची वाट बघते, अजून आहो आले नाहीत. अर्ध्या तासात येतो म्हणून गेलेत, अजून आले नाहीत. लय भूक लागली, जाम भूक लागली मला आता.
जेव माझ्यावर.
दवाखान्यात जाऊया? डॉक्टर काकाकडे जायचं? माझ्या बाळाला बरं नाही, रात्रभर झोपलं नाही.
नंबर याचा.
गेलं पप्पा. कसं बघतायत माझे पिल्ली पप्पा चाललेत तर. आहो गेले गावाकड. दोन्हीच्या दोन्ही खिडकीतून पप्पाला बाय करतायत.
आवर आवर. आवर
आवर आवर.